Hello students, welcome to our channel. तो आज हम मराठी का लेसन नंबर आठ गिर्यारोहणाचा अनुभव इस लेसन का स्वाध्याय देखने वाले हैं. उससे पहले अगर आपने अभी भी चैनल को सब्सक्राइब नहीं किया हुआ है तो तुरंत चैनल को सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को क्लिक कीजिए ताकि आने वाले सब वीडियोस के नोटिफिकेशन आपको आते रहे. तो चलो स्टार्ट करते हैं. शब्दार्थ: गिर्यारोहण पर्वत चढणे, घाटी लहान घाट, काळजाला घरे पडणे, प्रचंड दुःख होणे, रौद्ररूप भयानक रूप, स्पुंदून स्पुंदून हुंदके देऊन, भूस्खलन जमीन खचणे, अंगावर काटे येणे, प्रचंड भीती वाटणे, मनमानी करणे, मनाला वाटेल तसे वागणे, हैराण होणे, त्रासून जाणे. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. ईशानला कंटाळा आलेल्या व गोडी न वाटणाऱ्या गोष्टी. उत्तरे. ईशानला कंटाळा आलेल्या व गोडी न वाटणाऱ्या गोष्टी. पहिली, व्हिडिओ गेम. दुसरी, रोमांचक कथा. प्रश्न आ. गिर्यारोहणाच्या रोमांचक अनुभवात ईशानने बघितलेल्या नैसर्गिक गोष्टी. इथे आपल्याला चार गोष्टी लिहायच्या आहेत. उत्तर. गिर्यारोहणाच्या रोमांचक अनुभवात ईशानने बघितलेल्या नैसर्गिक गोष्टी. पहिली, उंच पहाड. दुसरी, विशालकाय खडक. तिसरी, हिरव्यागार घाटी. चौथी, पहाडी नद्या. प्रश्न ई. ईशान आणि त्याच्या सहकाऱ्यांनी यात्रेकरूंना केलेली मदत. इथे आपल्याला चार अशा मदत लिहायच्या आहेत. उत्तर. ईशान आणि त्याच्या सहकाऱ्यांनी यात्रेकरूंना केलेली मदत. पहिली, जखमी यात्रेकरूंवर प्रथमोपचार केले. दुसरी, मलमपट्टी केली व औषधे दिली. तिसरी, हरवलेल्या यात्रेकरूंचा शोध घेण्यासाठी मदत केली. चौथी, भुकेल्या मुलांना फळे, बिस्किटे व पाण्याच्या बाटल्या दिल्या. प्रश्न क्रमांक दोन, एका शब्दात उत्तरे लिहा. प्रश्न अ.
ज्या गिर्यारोहण संस्थेकडून ईशानला ईमेल आला ते ठिकाण. प्रश्न आ. अनेक तासांच्या व थकवणाऱ्या चढाईनंतर सर्व मित्र पोचले ते ठिकाण. प्रश्न ई. बहादुरीच्या कार्यासाठी मिळणारे पदक. उत्तरे बघू. ज्या गिर्यारोहण संस्थेकडून ईशानला ईमेल आला ते ठिकाण. उत्तर उत्तर काशी. प्रश्न आ. अनेक तासांच्या व थकवणाऱ्या चढाईनंतर सर्व मित्र पोहोचले ते ठिकाण. उत्तर गंगोत्री. प्रश्न ई. बहादुरीच्या कार्यासाठी मिळणारे पदक. उत्तर वीर पदक. प्रश्न क्रमांक तीन. तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. प्रश्न अ. पाठ अभ्यासल्यानंतर तुम्हाला जाणवणारी ईशानची गुणवैशिष्ट्ये लिहा. प्रश्न आ. ईशान आणि त्याचे सहकारी यांनी यात्रेकरूंना केलेली मदत तुमच्या शब्दात लिहा. प्रश्न ई. कडाक्याच्या थंडी पडली आहे अशी कल्पना करून परिसरातील असहाय्य व्यक्तीला कोणती मदत कराल ते लिहा. प्रश्न अ. तुम्हाला जाणवलेली ईशानची गुणवैशिष्ट्ये लिहा. उत्तर. ईशानला गिर्यारोहणाचा विशेष छंद होता. एवढेच नव्हे तर त्याला त्याचे वेड लागले होते. त्याने गिर्यारोहणाचे उत्कृष्ट प्रशिक्षण घेतले होते. त्यातील बारीकसारीक गोष्टी त्याला माहीत होत्या. त्याचे मित्रही त्याच्यासारखे होते. ईशानला निसर्गाचे सौंदर्य अनुभवायला आवडत होते. म्हणून तो गंगोत्रीला मित्रांबरोबर गिर्यारोहणाच्या मोहिमेत सामील झाला. गंगोत्रीला घडलेल्या भीषण दुर्घटनेत त्याने अडकलेल्या लोकांना धीर दिला, मदत केली, लहान मुलांची काळजी घेतली. झाडावर अडकलेल्या लोकांना त्याने स्वतः सुरक्षित बाहेर काढले. अशा प्रकारे ईशान हा सौंदर्यप्रेमी, धाडसी, प्रसंगावधानी, परोपकारी व सेवाव्रती होता हे त्याचे गुणविशेष दिसून येतात. प्रश्न आ. ईशान आणि त्याचे सहकारी यांनी यात्रेकरूंना केलेली मदत तुमच्या शब्दात लिहा. उत्तर.
ढगफुटीमुळे पहाडावर अडचणीत सापडलेल्या जखमी यात्रेकरूंना ईशान व त्याच्या सहकाऱ्यांनी प्रथमोपचार केले. त्यांना मलमपट्टी करून औषधे दिली. हरवलेल्या यात्रेकरूंचा शोध घेतला. भुकेने व्याकुळ झालेल्या मुलांना स्वतःसाठी आणलेली फळे, बिस्किटे व पाण्याच्या बाटल्या देऊ केल्या. घर कोसळल्यामुळे देवदारच्या झाडात अडकलेल्या यात्रेकरूंना जाड व मजबूत दोराच्या साहाय्याने बाहेर काढले. लाकडे जाळून त्याचा धूर करून हवाई दलाच्या हेलिकॉप्टरचे लक्ष वेधून घेतले. त्यानंतरही यात्रेकरूंना हेलिकॉप्टरपर्यंत पोचवायला हवाई दलाच्या जवानांना मदत केली. अशा प्रकारे ईशान व त्याच्या सहकाऱ्यांनी यात्रेकरूंना निस्वार्थी वृत्तीने मदत केली. प्रश्न ई. कडाक्याची थंडी पडली आहे अशी कल्पना करून परिसरातील असहाय्य व्यक्तीला कोणती मदत कराल ते लिहा. उत्तर. कडाक्याच्या थंडीत कुडकुडणाऱ्या असहाय्य व्यक्तीला मी सर्वप्रथम एखादे घोंगडे किंवा स्वेटर यांसारखे उबदार कपडे देईन. त्याला चहा, कॉफी यासारखे एखादे गरम पेय पिण्यास देईन. त्यामुळे त्याची थंडी कमी होण्यास मदत होईल. त्यानंतर त्याला गरम खाद्यपदार्थ खाण्यास देईन, जेणेकरून त्याच्या अंगात शक्ती येऊन तो हालचाल करू शकेल. एवढे करूनही त्याची तब्येत ठीक नसल्यास त्याला डॉक्टरांकडे घे नेऊन औषधोपचार करेन. त्यानंतर एखाद्या स्वयंसेवी संस्थेमार्फत त्या व्यक्तीची काही सोय होण्या करण्याचा प्रयत्न मी पालकाच्या सहाय्याने करेन. प्रश्न अ. खालील वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या योग्य जोड्या लावा. गट अ, गट ब. पहिला, काळजाला घरे पडणे. दुसरा, मनमानी करणे. तिसरा, हैराण होणे. गट ब, त्रासून जाणे. दुसरा, प्रचंड दुःख होणे. तिसरा, मन मनाप्रमाणे वागणे. चला याची उत्तरे बघूयात. पहिला, काळजाला घरे पडणे. उत्तर, प्रचंड दुःख होणे. दुसरा, मनमानी करणे. उत्तर, मनाप्रमाणे वागणे. तिसरा, हैराण करणे. उत्तर, त्रासून जाणे. प्रश्न आ. खालील शब्दांचा वापर करून प्रत्येकी एक वाक्य तयार करा. पहिला, गिर्यारोहण. दुसरा, रौद्ररूप. तिसरा, भूस्खलन.
चला याचे वाक्य तयार करूयात. पहिला, गिर्यारोहण. उत्तर, गिर्यारोहण करणे रोमांचक असते. दुसरा, रौद्ररूप. उत्तर, पूर येतो तेव्हा नदी रौद्ररूप धारण करते. तिसरा, भूस्खलन. उत्तर, हिमालयात बऱ्याच वेळा भूस्खलन होते. प्रश्न ई, बे हा उपसर्ग लावून खालील शब्द तयार करा व लिहा. उदाहरण, बेवारस. पहिला जबाबदार, दुसरा इमान, तिसरा शिस्त, चौथा रोजगार. उत्तरे: जबाबदार, बे उपसर्ग लावून बेजबाबदार. दुसरा इमान, उत्तर बेईमान. तिसरा शिस्त, उत्तर बेशिस्त. चौथा रोजगार, उत्तर बेरोजगार. पाचवा परवा, उत्तर बेपर्वा. प्रश्न ई, खालील तक्त्यात विरामचिन्हांची नावे लिहून त्यांचा वापर करून वाक्य तयार करा. पहिले विरामचिन्ह आहे स्वल्पविराम. वाक्य, पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर या मुख्य दिशा आहेत. दुसरं विरामचिन्ह आहे पूर्णविराम. वाक्य, शाळेला सुट्टी लागणार होती. तिसरं विरामचिन्ह आहे अर्धविराम. वाक्य, ते बिचारे चारधाम यात्रेला निघाले होते, परंतु तेथे त्यांना सर्वस्व गमवावे लागले होते. चौथं विरामचिन्ह आहे प्रश्नचिन्ह. वाक्य, ईशान विचार करत होता की ही सुट्टी कशी घालवायची. पुढचे विरामचिन्ह आहे उद्गारवाचक चिन्ह. वाक्य, अरे रे रे, फार वाईट झाले. पुढचे विरामचिन्ह आहे एकेरी अवतरण चिन्ह. वाक्य, हवाई दलाच्या हेलिकॉप्टरने बचाव अभियान सुरू केले. पुढचे विरामचिन्ह आहे दुहेरी अवतरण चिन्ह. वाक्य, मुलांनो, तुम्ही आपले काम करा, इथे पहाडावर वस्तू याच भावाने मिळतात, ज्याला गरज वाटेल तो खरेदी करेल, दुकानदार रागाने म्हणाला.
आपल्याला इथे जाहिरात लेखन करायचे आहे. जाहिरात लेखन म्हणजे काय, त्याची शॉर्टकटमध्ये माहिती आपल्याला इथे दिलेली आहे. जाहिरात लेखन मतलब क्या, इंग्लिश में उसे एडवर्टाइजमेंट बोलते हैं. तो चलो देखते हैं कैसे राइट करते हैं. ऐसी जाहिरात आपके टेक्स्टबुक में दी गई है. प्रश्न, खालील जाहिरातीचे वाचन व निरीक्षण करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. नीचे दिए गए क्वेश्चंस के आंसर हमें करने हैं. प्रश्न अ, उत्तरे लिहा. जाहिरातीचा विषय, जाहिरात देणारे, वरील जाहिरातीत सर्वात जास्त आकर्षित करून घेणारा घटक, जाहिरात कोणासाठी आहे? चला तर उत्तरे बघूयात. उत्तरे. प्रश्न पहिला, जाहिरातीचा विषय. उत्तर, डिजिटल शाळा प्रवेश. प्रश्न दुसरा, जाहिरात देणारे, जाहिरातदार. उत्तर, शाळा व्यवस्थापन समिती, मोरगाव. प्रश्न तिसरा, वरील जाहिरातीत सर्वात जास्त आकर्षित करून घेणारा घटक. उत्तर, विद्यार्थी योजना. प्रश्न चौथा, जाहिरात कोणासाठी आहे? उत्तर, इयत्ता पहिली ते आठवीतील विद्यार्थ्यांसाठी ही जाहिरात आहे. प्रश्न आ, वरील जाहिरात अधिक आकर्षक होण्यासाठी त्यात कोणकोणत्या घटकांचा समावेश असावा असे तुम्हाला वाटते? उत्तर, पहिला, तंत्रज्ञानाची कास धरूया, आधुनिक भारत घडवूया असे वाक्य जाहिरातीच्या सुरुवातीला लिहिल्यास जाहिरात अधिक आकर्षक दिसेल. दुसरा, शाळेची वैशिष्ट्ये व विद्यार्थी योजना टॅबच्या आकारात असल्यास जाहिरात अधिक आकर्षक दिसेल. प्रश्न ई, तुमच्या मते जाहिरातीमधील महत्त्वाची वैशिष्ट्ये. आपल्याला चार वैशिष्ट्ये लिहायची आहेत. उत्तर, पहिली वैशिष्ट्य डिजिटल शाळा, दुसरी क्रीडा स्पर्धेचे आयोजन, तिसरे मोफत प्रवेश, चौथे शंभर पर्सेंट गुणवत्तेची हमी. तो बच्चों, ये था गिर्यारोहणाचा अनुभव इस मराठी के लेसन का स्वाध्याय. I hope आपको वीडियो समझ में आया होगा. अगर आपको इस लेसन का एक्सप्लेनेशन चाहिए तो ऑलरेडी मैंने डिस्क्रिप्शन में उस लेसन का वीडियो डाल दिया है, आप जाके चेक कर सकते हो. और ऐसे ही एजुकेशनल वीडियोस देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को क्लिक करो. Thank you.